शिक्षण सप्ताहांतर्गत विद्यार्थ्यांना ऐतिहासिक स्थळांची माहिती व्हावी म्हणून आमच्या चिखली शहरातील अतिशय जुनं असं हेमाडपंथी मंदिर श्री अंधेरा महादेव संस्था या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन आलेले आहेत. उपप्राचार्य श्री कुटे सर आहेत, विद्यार्थी आहेत आणि या ठिकाणी गोपालकृष्ण कुलकर्णी सर इतिहासाचे शिक्षक, त्याचबरोबर कला शिक्षक सुधीर शेटे सर या ठिकाणी आलेले आहेत. इतिहासाचे शिक्षक आमचे मित्र गोपाळ कुलकर्णी सर इतिहास शिक्षक आहेत या ठिकाणी आहेत. उपप्राचार्य कुटे सर आहेत आणि विद्यार्थ्यांना या पूर्णपणे ऐतिहासिक मंदिराची माहिती देत आहेत आदरणीय कुटे सर.
आदरणीय सर्व शिक्षक बंधू आणि विद्यार्थी मित्र, आपल्याला या वास्तूबद्दल, या ऐतिहासिक वास्तूबद्दल, हा आपला संपन्न वारसा आहे, सांस्कृतिक महत्त्व याबद्दल आपण माहिती पाहत आहोत. ऐतिहासिक स्थळ, आपण एखाद्या ऐतिहासिक स्थळी जातो, जसं वेरूळ असेल, अजिंठ्याला असेल, एखाद्या किल्ल्यावर गेलो असेल, दौलताबादच्या किल्ल्यावर गेलो असेल, तर अशा ठिकाणी आपल्याला ऐतिहासिक आपला वारसा कसा होता, त्या लोकांनी त्याचं जतन कसं केलेलं आहे आणि आपण त्याचं जतन करावं का, ते वास्तुशिल्प, त्याचा या साहित्याचा अभ्यास आणि या क्षेत्रातील इतिहास, त्याचा वारसा आपण चालवावा, हा एक दृष्टिकोन शासनाच्या समोर होता. त्याचं जतन करणं, संरक्षण करणं हे आपलं सर्वांचं महत्त्व आहे. आणि आपली संस्कृती भूतकाळातील ऐतिहासिक संस्कृती जी म्हणतोय आपण, ही भूतकाळातील संस्कृतीचं जतन आणि संरक्षण करणं हे आपलं सर्वांचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. तेच या ठिकाणी आपण शिकण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण हे पाहिलेलं आहे की या वास्तूसाठी एक सुंदर अशा प्रकारचं सर्व आजीवन देणगी देणारे भक्तगण अन्नदाते देखील आहेत आणि असाही वारसा आपल्याही ती प्रेरणा मिळावी हा एक भाग या ठिकाणी आहे. काही इतिहासातील आपण छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे असतील आणि महाराणा प्रताप असतील, त्या शूरवीरांचं आपण माहिती आपल्या सर्वांना इतिहासाच्या पुस्तकातून माहितच आहे.
अंधेरा महादेवाचं हे मंदिर ऐतिहासिक चिखली शहरातील मंदिर आहे. भव्य दिव्य असं हे मंदिर. आधीन काळापासून या मंदिराचा इतिहास चिखली शहरांना माहिती आहे. अतिशय स्वच्छता असलेलं हे मंदिर आहे. अंधेरा महादेवाचं मंदिर चिखली शहराचा जुन्या गावातील ऐतिहासिक हा वारसा आहे. साधारणतः शेटे सर, किती वर्ष असतील किती तुमच्या लहानपणापासून वेळ?
माझ्या आजोबासोबत मी लहानपणापासून येतो. पूर्वी हेमाडपंथी मंदिराचं बांधकाम वेगळं होतं. वरतून पायऱ्या खाली होत्या हेमाडपंथी दगडाच्या माध्यमातून. आणि पुरा जुन्या काळात, राजे महाराजाच्या काळामध्ये पूर्ण झाडाच्या जंगलामध्ये पूर्ण मोठमोठाली झाडे या मंदिराच्या आजूबाजूला होती, असे आमचे आजोबा वगैरे सांगायचे पूर्वी. आम्ही या ठिकाणी मी या भागामधला आहे. तसेच आमच्या या भागामधील बापू देशमुख हे या भागामधील परिसरामध्ये राहतात. पण त्यांनी ते सांगितले की जुन्या काळातील पारंपरिक जे सांगत आलेले जुने लोक की फार पूर्वी जुन्या काळामधील हेमाडपंथी मंदिर महादेवाचं हे आहे.
ही जी पिंड आहे ही त्या काळातली जुनी.
जुनी पिंड असून अंधारा महादेव म्हणून प्रसिद्ध आहे.
अंधेरा का म्हणायचे?
हा, कारण की इथून सूर्याचे किरण यायचे खिडकीतून फक्त सकाळी.
नाही, पूर्वीच्या काळी याचं दगडाचं असं बांधकाम होतं.
समोर दोन खोल्या होत्या, त्या खोल्या पाडून इथं उजेड केलेला आहे.
एक.